नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या बारा फेब्रुवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. लीला हट्टाला पेटून एजेला म्हणत असते, एजे तुम्ही मला प्रपोज कराच. ती अक्षरशः त्याला फोर्सच करत असते प्रपोज करण्यासाठी. पण या सगळ्यामुळं एजे खूप हर्ट होतो. घरात आल्यानंतर तो लीलाला सांगू लागतो, माझं तुझ्यावर प्रेम आहे लीला, आणि मी तुला प्रपोज करणं ही आपल्या दोघांमधली प्रायव्हेट गोष्ट आहे. असं तुला सगळ्यांच्या समोर प्रपोज करणं हे माझ्यासाठी किती इम्बॅलन्सिंग आहे तुला माहिती आहे का लीला? आता लीलालाही तिची चूक समजलेली असते. लीला एजेला सॉरी म्हणते, पण तरीही एजे चिडलेला असतो. आता तो तिला म्हणूनच दाखवतो, तू हे जे काही केलेस ना या सगळ्या गोष्टींमुळं मी खूप अपसेट झालो आहे. असं म्हणतच एजे तिकडून निघून जातो. आता लीलालाही खूप वाईट वाटू लागतं. ती मनाशीच म्हणू लागते, हे काय केलं मी, उगाचच ओव्हर एक्सायटेड झाले आणि सगळ्याची माती केली. थोडासा वेळ मी वाट बघायला पाहिजे होती. एजंटचं प्रेम होतं म्हणल्यावर त्यांनी मला प्रपोजही केलं असतं. आता काय करू मी, फोन करून त्यांना सॉरी म्हणू का? सॉरी तरी मला म्हणायलाच हवं. असं म्हणून लीला एजेला फोन लावत असते. इकडे एजेलाही ऑफिसमध्ये गेल्यानंतर मन लागत नसतं, त्यालाही वाईट वाटत असतं. लीला आपली वाट बघत होती आणि मी तिला ओरडून आलो. I think मला तिला सॉरी म्हटलं पाहिजे. आता तेवढ्यातच एजे लीलाला फोन करतो. एव्हाना इकडेही लीला एजेला फोन लावत असते. आता एजेचाच फोन आलेला पाहून लीला खुश होते, पण तिच्या मनात भीती असते, आता एजे काय रिॲक्ट होतील. अक्षरशः ती वन टू थ्री असं म्हणून मनाची तयारी करूनच फोन उचलते आणि डायरेक्ट सॉरी बोलते. आणि तिकडूनही एजेनं फोन उचलल्या उचलल्या सॉरी म्हटलेलं असतं. आता दोघांनीही एकमेकाची माफी मागितल्यामुळे झाले पॅचअप. आता एजे मात्र हसतो आणि म्हणतो, लीला संध्याकाळी तू रेडी राहा. लीलाला प्रश्न पडतो, आता कुठे? एजे म्हणतो, आता काहीही विचारू नको, सगळे डिटेल्स तुला रात्री समजतील. आता लीला मनातून खूप खुश होते. लीलाला समजलेलं असतं आता एजे मला काहीतरी सरप्राईज देणार असतील. आता लीलाचा मूड खूप चेंज झालेला असतो आणि हे सगळं सांगायला ती आईंपाशी जाते. तेवढ्यातच एजेचा पुन्हा एकदा फोन येतो आणि तो लीलाला सांगू लागतो, लीला ऑफिसमधून एक ऑफिस बॉय येईल, त्याच्याकडे एक पार्सल आहे, त्या पार्सलमध्ये ना एक ॲड्रेस आहे, संध्याकाळी तू तयार होऊन त्या ॲड्रेसवर पोच. आता लीला खूप खुश होते आणि म्हणू लागते, हो ओके, मी आत्ता लगेच तयार होते. पण एजे म्हणतो, पण त्याच्या अगोदर जाऊन ते पार्सल जे आलं आहे ना खाली ते तू कलेक्ट कर. एवढ्यातच पार्सलवाला खाली आलेला असतो. तिन्ही सुना हॉलमध्ये बसलेल्या असतात. आता तो पार्सलवाला लक्ष्मीच्या हातात ते पार्सल देतो. लक्ष्मी वाचून पाहते आणि बाकीच्या दोघींना सांगू लागते, एजेंनीही लीलासाठी पार्सल पाठवलं आहे, बघा यात एक चिठ्ठी पण आहे. आता दुर्गा त्या फ्लॉवर्समधली चिठ्ठी बाहेर काढते आणि त्याच्यात एक ॲड्रेस लिहिलेला असतो. आता या तिघींनाही समजतं कदाचित एजे ह्या ॲड्रेसवर लीलाला बोलवून तिथं तिला प्रपोज करणार असतील.
आता त्या चिठ्ठीमध्ये ठाणे वेस्टचा एक ॲड्रेस लिहिलेला असतो. आता लक्ष्मी म्हणू लागते, एजेंनी अंतराईला जिथं प्रपोज केलेलं ना ती ही जागा नाही आहे. दुर्गा म्हणते, ती ही जागा नसली म्हणून काय झालं, आपण या ॲड्रेसमध्ये तीच जागा लिहायची. आता तिथं लीला नाही आहे याचा फायदा घेऊन दुर्गा पटकन दुसरी चिठ्ठी लिहिते आणि एजेने लिहिलेली चिठ्ठी फाडून टाकते आणि दुसरी चिठ्ठी त्या फ्लॉवर्समध्ये ठेवते आणि ती चिठ्ठी बरोबर या ॲड्रेसच्या अपोजिट साईडला असते. तेवढ्यातच वरून आनंदात गुंग झालेली लीला आणि आई ते पार्सल घेण्यासाठी खाली येऊ लागतात. वरून येताना पाहतात तर काय, तिन्ही सुना एजंनी पाठवलेलं पार्सल घेऊन हातात उभ्या असतात. तर दुर्गाच्या हातामध्ये एक चिठ्ठी असते आणि ते फाडत असते. हे सगळं बघून आजी वरूनच विचारतात, दुर्गा तू काय करतेस? आता मात्र तिन्ही सुनांची तोंड बघण्यासारखी झालेली असतात. आता या तिघींनी केलेलं कारस्थान उघडं होईल का, की लीला एजेनी पाठवलेल्या ॲड्रेसवर नीट पोहोचेल? एजे तिला प्रपोज करू शकतील का?
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.